मनोज जरांगेंच्या समर्थनार्थ गुरुवारी सोलापूर बंदची हाक. मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ सकल मराठा समाज सोलापूरच्या वतीने गुरुवारी सव्वीस सप्टेंबर रोजी सोलापूर शहर व जिल्ह्यात बंद पाळण्यात येणार आहे, अशी माहिती सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आली आहे. जरांगे पाटील गेल्या आठ दिवसापासून मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठी अंतरवाली सराटी येथे उपोषण करत आहेत. त्यांच्या उपोषणाची दखल शासन स्तरावर घेतली जात नाही, याचा निषेध करण्यासाठी व सरकारला जाग आणण्यासाठी ही बंदची हाक देण्यात आली आहे. पत्रकार परिषदेत माऊली पवार, राजन जाधव, विनोद भोसले, आप्पासाहेब सपाटे आदी उपस्थित होते. त्यामुळे गुरुवारी सोलापूर बंदची हाक दिली आहे.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या पंधरा वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.